आ गई बाबा के द्वार. बोले. तर मित्रांनो, बघू शकता पाऊस चालू झालाय बारीक बारीक. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे त्र्यंबकेश्वर. निम्म्या रस्त्यात आलेलो आहे, म्हटलं ब्लॉग चालू करून देऊ. तर बघू शकता तुम्ही, आज श्रावण सोमवार चालू झालेले आहे. तर म्हटलं चला, असं नाशिकमध्ये राहून जर आपण गेलो नाही श्रावणामध्ये तर काय अर्थ आहे. त्यामुळे आपण त्र्यंबकेश्वरला चाललो आहे. तुम्हाला दाखवतो ब्लॉग, बघत राहा. चला. मित्रांनो, बघू शकता किती गर्दी आहे. श्रावण चालू झाला आहे, त्यामुळे भरपूर गर्दी बघायला भेटते. बघू शकता त्र्यंबकेश्वरचा आपण जवळ आलेलो आहे, एक ते अर्धा किलोमीटर आहे, तरी पण एवढी गर्दी आहे आज. बघू आता पुढे जाऊन काय होतंय, आज दर्शन होतं की नाही होत. तुम्हाला पण अंदाज येऊन जाईल की श्रावणामध्ये दर्शन होतं की नाही होत लवकर. तर असं साधारणतः 3 तास लागतं दर्शनाला, पण आज I think मला जास्त टाईम लागेल असं वाटतंय. बघूया. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर, तर गर्दी तर असणारच. तो पाठीमागे दिसतोय तो आपला ब्रह्मगिरी पर्वत आहे, त्याच्या पायथ्यालाच आपलं त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे. तर ब्रह्मगिरी पर्वतामधून गोदावरीचा उगम झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला ब्रह्मगिरीचा ब्लॉग पण आपण टाकलेला आहे, तो बघू शकता. त्याच्यानंतर आज त्र्यंबकेश्वरचा ब्लॉग बघून घ्या. गाडी तर आतमध्ये जात नाही, तिकून आहे का बघू आता. गाडी जात नसेल तरी इथंच लावून द्यावं लागेल आम्हाला पण गाडी. बघू, तुम्हाला दाखवतो. बघू, तुम्हाला दाखवतो सर्व आम्ही काय आहे, कसं चाललंय मध्ये, किती गर्दी आहे. This is a main gate आणि इथून जवळजवळ अर्धा किलोमीटर मंदिर आहे. आणि इतर दिवशी एवढी गर्दी नसते, पण श्रावण चालू झाला आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. पार्किंगसाठी जागा बघावं लागेल आता आम्हाला. मध्ये घालूच गाडी. मित्रांनो, पार्किंगसाठी जागा बघतोय आम्ही. खूपच जास्त गर्दी आहे, त्यामुळे गाडी जिथं आमची रेग्युलर पार्किंग करायचो आम्ही तिथपर्यंत गाडी जात नाही. आता बॅक साईडला आम्ही बघतोय जागा कुठं असली तर पार्किंगला.
हां, जाऊया इथं इथला. हां, इथंच लावतो आपण दरवेळेस. जाऊ इथं, इथं मध्ये जाऊ. हो, इथं आता पार्किंग करतोय. हे बॅक साईड, इथंच समोर मंदिर आहे. तर भाऊंनी गाडी पार्क केली आहे. पार्किंगचे 20 रुपये घेतात I think इथे. बघू आता किती आहे भाऊ पार्किंगचे. ओके, गाडी नंबर बघू शकता, चपलांचा ढेर पडलेला आहे डायरेक्ट. मंदिरात कुठल्याही प्रकारचं हे चालत नाही, त्याला काय म्हणतो, प्रसाद वगैरे चालत नाही. त्यामुळं तुम्हाला बाहेर बोलतील की हे घेऊन जा, ते घेऊन जा, कसल्याही प्रकारचं काही लुटमार होते इथं, त्यामुळं सांभाळून. चलो. मित्रांनो, दर्शन रांगेतून चालू होते. बघू शकता किती गर्दी आहे आतमध्ये. You know, अरे बाली, डायरेक्ट 5 तास लागणार आहे, कम्प्लीट 5 तास. आपण मागच्या वेळेस आपण आलतो, डायरेक्ट इथून चालू केली ती आणि आता बघ डायरेक्ट तिकून चालू करायची आणि मागं सुद्धा लोक आहे भरपूर.
3-4 तास लागणार त्या साईडला, 3-4 तास.
VIP दर्शन तुम्ही करू शकता, 200 रुपयात VIP दर्शन होतं. 1 वाजलाय मित्रांनो, बघू आता किती टाइम लागतो, आमचं दर्शन किती वेळात होतं.
पुढे ये ना जरा.
भोले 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 भोले. मित्रांनो, 1:30 वाजून गेलाय. इथं अर्ध्या तासापासून थांबलोय.
1:45.
हा, 1:45 झाले. 1:30 वाजता पूजा चालू होते, त्यामुळे अर्ध्या तासापासून आम्ही इथंच उभे आहे. तर त्याच्यात आता TV बघतोय, मस्त टाइमपास चालू झालाय आमचा. टाइमपास म्हणजे पूजेचाच प्रकार येतो पण. बघू शकता गर्दी.
जय.
त्यांचं तोंड चालू झालं का असं वाटतं लगेच मोबाईल काढून कॅमेरा ऑन करा.
बाली म्हणतोय किक आउट करायचं, जायचं इथूनच परत रिटर्न जायचं. पण मी त्याला सांगतोय, म्हणलं थांब थांब, करू अजून, होऊ शकतं आपल्याकडून. बघू आता,
आता पुढची परिस्थिती
बघू शकता.
पुढची परिस्थिती पण सांग माझी.
त्याला नाईटला जायचंय त्यामुळे तो म्हणतोय, नाहीतर तो पण थांबला असता. बघू. बोले बोले. चलो. आ गई बाबा के द्वार. देख सकते हैं बाहर कितनी गर्दी है. ओम नमः शिवाय. देखो. हाँ.
बोले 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 बोले.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. 1 वाजता दर्शन लाईनीला लागलो होतो आम्ही, आता 4 वाजले, कंप्लीट दर्शन झालंय. 3 तास लागलेच आहे. आज तरी भरपूर गर्दी होती, बघू शकता तुम्ही बाहेर पण गर्दी. बघूया अजून तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे, एकदम चांगलं दर्शन झालं आहे आज आमचं. गर्दी होती पण मग तरी पण मजा आली, फुल एकदम जोशमध्ये दर्शन झालंय. बघू शकता वाली आता फोटोशूट करतोय. बघू आता अजून आम्ही तर थांबतो अर्धा तास, फोटो वगैरे काढतो आणि त्याच्यानंतर मग निघू आपण. Okay bye.
आता पाऊस चालू झालाय बारीक बारीक. हे देखो, ही देखो. बॅक साईड स्टेशन झालंय, बघू शकता. इकडे बॅक साईडला आलोय, तळ आहे इथं आणि वातावरण बघू शकता. तिकडे आहे ब्रह्मगिरी पर्वत आणि बघू शकता इथं खाण्याचे पण पदार्थ आहे भरपूर. उई, मासे, अरे बाप, हे होत आहे. बघू शकता किती सुंदर असे मासे, मोठे मोठे भरपूर. त्यांना काहीतरी खायला टाकू आता आपण. मस्त.